Patil ट्रॅक्टर्समध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत V S T शक्ती एकशे तीस डी I या पॉवर टिलरबद्दल माहिती पाहणार आहोत. तर हा पॉवर टिलर तेरा एच पीमध्ये येतो आणि चोवीसशे आर पी एमवर तेरा एच पी जनरेट करतो. यामध्ये आपल्याला सिंगल सिलेंडर तेरा एच पीचे इंजिन मिळते. त्यानंतर यामध्ये आपल्याला तर यामध्ये एअर क्लीनर हा ऑइल बाथ टाईपचा दिलेला आहे. त्यानंतर यामध्ये टिलरचे ट्रान्समिशन आहे. टिलरचे जे स्पीड आहे ते सहा फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स मिळतात आणि ती साईड ड्राईव्ह रोटरी ट्रान्समिशन आहे. ते सहा फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स स्पीड मिळते. यामध्ये क्लच आणि ब्रेक हे हँड ऑपरेटेड असतात. यामध्ये रनिंगचे जे गिअर आहे ते सहा फॉरवर्ड दिले आहेत आणि दोन रिव्हर्स गिअर दिलेले आहेत. तर V S T शक्ती एकशे तीस डी I याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि याबद्दल काय याच्या व्यतिरिक्त काय माहिती आपल्याला माहीत असेल तर तीसुद्धा कमेंट करून सांगा.